तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
बालदिन आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. अंबरनाथ नगरपालिका शाळा क्रमांक 9, शिवमंदिर, अंबरनाथ पूर्व येथे आज बालदिन निमित्त मुलांशी संवाद साधला आणि खाऊ वाटप केले. नैसर्गिक पर्यावरण आणि संवर्धन मानवता विकास संस्था ने.फ.डो., कोकण विभाग, ठाणे जिल्हा, अंबरनाथ तालुका या कार्यक्रमासाठी संस्थेच्या ठाणे जिल्हा सचिव मीरा भेंडीगिरे मॅडम, अंबरनाथ तालुका सचिव पूजा जाधव मॅडम, शाळेचे मुख्याध्यापक श्रीराम जोशी sir, Walke sir, Pandhare sir, Sunil Patil sir, Aruna Dabale madam आणि सर्व विद्यार्थी या कार्यक्रमासाठी हजर होते. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, ठाणे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.